नमो नमः. माझे नाव स्वरा सुयोग धर्माधिकारी. मी मनमाड, जिल्हा नाशिक येथे इयत्ता 6वीत शिकते. माननीय श्री आदिनाथ सातपुते सर यांच्या संकल्पनेतून साकारलेली संस्कृत संस्कृती संवर्धन संघ आयोजित शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थस्पष्टीकरण या स्पर्धेत मी गट क्रमांक 3 मधून भाग घेत आहे. आज मी आपल्यासमोर श्री हरिस्तोत्र सादर करून दाखवणार आहे. या स्तोत्रात श्री विष्णूंच्या विविध रूपांची आणि गुणांची स्तुती केलेली आहे. हे स्तोत्र आचार्य श्री ब्रह्मानंद स्वामी यांनी रचलेले आहे. या स्तोत्राच्या पठणाने दुःख, अडीअडचणी दूर होतात, तसेच मनातील इच्छा व आकांक्षा पूर्ण होतात. श्लोक पहिला. जगज्जालपालं गजत्कण्ठमालं शरच्चन्द्रभालं महादैत्यकालं नभोनीलकायं दुरावारमायं सुपद्मासहायं भजेऽहं भजेऽहं। अर्थात जे सृष्टीचे पालन करतात, ज्यांच्या गळ्यात तेजस्वी चमकणारी माला आहे, ज्यांचे मुखमंडल शरद ऋतूतील चंद्रासमान आहे आणि जे दैत्यांचा विनाश करतात, ज्यांची काया निळा निरभ्र आभाळासमान आहे, ज्यांच्या मायेवर विजय मिळवणे अत्यंत कठीण आहे आणि जे आपली पत्नी श्री लक्ष्मी देवी यांच्यासोबत नेहमीच असतात, अशा भगवंताची मी आराधना करते. श्लोक दुसरा. सदांबोधिवासं गलत्पुष्पहासं जगत्सन्निवासं शतादित्यभासं गदाचक्रशस्त्रं लसत्पीतवस्त्रं हसच्चारुवक्त्रं भजेऽहं भजेऽहं। अर्थात जे नेहमी क्षीरसागरात निवास करतात, ज्यांचे हास्य उमलणाऱ्या फुलासारखे अगदी मधुर आहे, जे जगातील सदाचारी लोकांसोबत असतात आणि ज्यांचं तेज शेकडो सूर्यासमान आहे, ज्यांनी गदा, चक्र यासारखे शस्त्रे धारण केलेली आहेत आणि ज्यांनी पिवळे वस्त्र परिधान केलेले आहेत, ज्यांच्या मोहक चेहऱ्यावर नेहमी स्मित हास्य असते, अशा भगवंताची मी आराधना करते. जयतु भारतम, जयतु संस्कृतम. धन्यवाद.